नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चोवीसच्या पश्चिम भागातील new S T colony, Rajiv Gandhinagar, Santoshi Mata Nagar आदी परिसरातील नागरिकांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली. गेल्या पंचवीस वर्षापासून प्रतिनिधित्वाअभावी पाणीपुरवठा, ड्रेनेज व रस्त्यांच्या समस्या प्रलंबित आहेत. या प्रश्नांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सक्षम लोकप्रतिनिधीस संधी देण्याबाबत नागरिकांनी ठरविले. जाणून घेऊया काय म्हणतात नागरिक.
हां, रेडी का? हां.
माझं नाव Anita Karad, new S T colony.
हं.
आम्हाला एवढीच इच्छा आहे की आमच्या कॉलनीचा नगरसेवक आम्हाला पाहिजे. चार जण आहेत तर दोन आम्हाला ओबीसीचा एक पाहिजे, ओपन महिला एक पाहिजे.
अ, काय तुमच्या इथून मागच्या समस्या आहेत आणि आता नगर.
समस्या कारण आमची आमची कॉलनी एवढी मोठी आहे, पण आम्हाला उठलं की मुकिंदवाडीला जा, कुठं जा, मग का आमची कॉलनी कशाला आहे? आमच्या कॉलनीपासून सगळ्याला समाधानी, कारण पब्लिक तेवढीच आहे. प्रत्येक वेळेस अं, कशात बी पुढं. आणि मग नगरसेवक का नाही आमच्या कॉलनीचा? आमच्या पार्टीला एवढंच म्हणणं आहे की दोन इथं महिलाला ओबीसीला एक द्यावं आणि ओपनला एक द्यावं.
ओके.
सुधाकर बोराडे.
अ, काय समस्या तुमच्या वार्डामध्ये?
आमची समस्या काय असणार आहे? आम काय लागतंय आम्हाला?
हं.
आमची समस्या तुम्ही सोडवल्या तर झालंय.
हं. क- कसा नगरसेवक असा?
आमचं अर्ध रात्री सुद्धा त्यांनी काम केलं पाहिजे. रात्री बारा वाजता आम्ही त्यांना सांगितलं या, तुम्हाला यावं लागतं, त्यांनी यायला पाहिजे. असा नगरसेवक पाहिजे आम्हाला.
आणि आम्ही पण त्यांच्या घरी जाऊ शकतो.
बाकी आम्हाला काही नाही पाहिजे तुमच्याकडून.
कुठं राहतो तुम्ही?
आम्ही लोकशाही कॉलनी कोणी या, आम्हाला काही त्याचं काही लेनदेन नाही.
कॉलनीमध्येच राहते. प्रभाग चोवीस मध्ये आम्हाला तरी दोन नगरसेविकाच पाहिजे, ओपन आणि ओबीसी मध्ये. कारण आम्ही इथं राहायला आल्यापासून बरेच काही नव्हतं, पण चाटे काकू किंवा चव्हाणताईंनी बरेच प्रयत्न केलेला आहे. पण तरी आता ह्या काही दिवसापासून तर नगरसेवकच नाहीत आमच्या वार्डमध्ये. तरी आता लहान सहान जे प्रॉब्लेम आहेत आमचे, नाल्याचे प्रॉब्लेम, रस्त्याचे प्रॉब्लेम, पण ते सॉल्व्ह व्हावं. नाही तर आम्हाला प्रत्येक वेळेस मग मुकुंदवाडीला जा, कुठेतरी जा, काही अशी धावपळ नको व्हायला आमची.
हं.
आम्ही नाही जाणार तर मग आमचे जेंट्स जाणार सगळे, मग त्यांना टाइम नसतो जायसाठी ना.
हं.
आम्ही कुठे जाणार आहे? आमचं बायकाचं कोणी ऐकत नाही.
हं.
आमच्या वॉर्डमध्ये जर असतील तर ते आमचे तरी ऐकतील नाही का? आपल्या जणांमधले एक जण कोणतरी झालं तर ते आमचा पण फायदा होईल ना. त्याच्यामुळे आम्हाला वाटतंय की आमच्या वॉर्डमधूनच कोणतरी महिला यावं दोन.
ताई आणि या खूप काम करतात ते पक्षाचं आणि त्यांनी खरंच आम्हाला इकडचा उमेदवार द्यायला पाहिजे. आम्ही प्रत्येक वेळी का मुकुंदवाडीला जायचं? आम्हाला इथलीच इथलाच उमेदवार पाहिजे. अधिकृत दोन्ही उमेदवार, एक ओबीसी आणि एक ओपन.
अ, म- प्रभाग क्रमांक किती येतो तुमचा?
प्रभाग क्रमांक चोवीस आहे आमचा.
अच्छा, तुम्ही कुठे राहायला सध्या?
इथंच S T colony, new S T colony. आणि आमच्या वार्डात या दोन नगरसेविका पाहिजेच,
कोण असावं नगरसेवक?
चाटेताई आणि चव्हाणताई.
नंदा कल्याणकर. आमच्याच वार्डातला आम्हाला नगरसेवक पाहिजे.
अ, कोणत्या वार्डातला?
एस टी कॉलनीतला.
एस टी कॉलनीमधला.
हा, तर अं, दोन्ही पण.
अ, कोण असावं नगरसेवक? काय नाव?
अं, चव्हाणताई आणि अ, क- हे अ, अ,
हं. कोणत्या पक्षाकडून?
चाटेताई.
भाजप.
म्हणून एक ओपन महिला एक जागा सुटली आहे आणि ती मी हक्काने तिथं तिकीट मागते, फक्त जनतेच्या विकासासाठी आणि अ, जनतेच्या सेवेसाठी आणि अ, वार्डातल्या विकासासाठी. तर माझी मागणी एवढ्यासाठीच आहे की बाबा आपला जो हा भाग आहे, हा पट्टा आहे आपला, आता चार वार्डाचा जेव्हा प्रभाग होतोय की तेव्हा तो आपला पार संजयनगरपर्यंत चाललाय. तर मी पहिले दोन हजार पंधराला इथं निवडणूक लढले, वार्ड क्रमांक एक्याऐंशी होता तेव्हा.